नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे. आज काही बाजार समितीत हळदीच्या दरात मोठी वाढ झाली तर काही ठिकाणी हळदीचे दर घसरले. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीत हळदीला सर्वात जास्त भाव मिळाला. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवका एक हजार आठशे दहा क्विंटलची, किमान दर अकरा हजार शंभर, कमाल दर तेरा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे washim. अवका चारशे दहा क्विंटलची, किमान दर दहा हजार पाचशे, कमाल दर वीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवका तीस क्विंटलची, किमान दर एकोणीस हजार, कमाल दर पंचवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बावीस हजार. पुढील बाजार समिती आहे बसमत. आवका एक हजार ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर अकरा हजार चारशे, कमाल दर चौदा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवका एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार पाचशे, कमाल दर तेरा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार. पुढील बाजार समिती आहे sangli. आवका एक हजार आठशे पंचवीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार नऊशे, कमाल दर सतरा हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे nanded. आवका एक हजार चारशे एकवीस क्विंटलची, किमान दर बारा हजार, कमाल दर तेरा हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवका पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार सातशे, कमाल दर बारा हजार चारशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार त्रेसष्ट. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.